सध्या शहरातला डीपीचा मुद्दा प्रचंड गाजत आहे, लोक रस्त्यावर उतरले आहेत, आपल्या मतदारसंघामध्ये पण मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. मुळात हा डीपी तयार करताना तुम्हाला विश्वासात प्रशासनाने घेतलं नाही का आणि आता त्याविषयी काय भूमिका आहे, त्याविषयी सभागृहात काही आपण मागणी केली आहे?
नाही, असं डीपी तयार करत असताना हा प्रशासनाने तयार केलेला आहे. तर प्रशासन तयार करत असताना मग प्रशासन तयार करतं आणि त्याच्यानंतर सूचना आणि हरकती मागवतं. हा प्रारूप विकास आराखडा जेव्हा त्यांनी डिक्लेअर पब्लिश केला त्याच्यानंतर मग आम्ही लोक त्याच्यात इन्व्हॉल्व्ह झालेलो आहोत. त्याच्या अगोदर विचारण्याचा असं नियमात कुठंच नाही आणि असं कुठं विचारलं जात पण नाहीये. पण जिथे जिथे चुकीच्या पद्धतीने हा आराखडा मांडलेला आहे किंवा प्रारूप दाखवण्यात आलेला आहे त्याच्यावर निश्चितच आम्ही आवाज उठवलेला आहे. मग आमच्या थेरगाव भागात असेल, वाल्हेकरवाडीत असेल, वाकड असेल, काळेवाडी असेल किंवा किंबहुना बाकी इतर ठिकाणी पिंपरीमध्ये असेल, भोसरीमध्ये असेल, अशा ठिकाणी आम्ही हा जिथे चुकीच्या पद्धतीने आहे, अन्यायकारक आहे, त्याच्यावर आम्ही आवाज उठवलेला आहे.
पन्नास हजार हरकती घेण्यात आलं डीपीवर. नेमकं जो थेरगाव भागासारखा काही जो भाग आहे, जो हा हाय डेन्सिटीचा हा जो एरिया आहे, त्या भागातला तरी प्रश्न सुटणार का?
शंभर टक्के जिथे अन्यायकारक आहे, जिथे जनतेवर अन्याय होणार आहे त्या ठिकाणावर आम्ही प्रश्न सोडवणारच.
हिंजवडीची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आपण सगळे म्हणजे अग्रणी होते, त्याच्यामध्ये सिंगल विंडो ऑथॉरिटी पण नेमण्यात आलेली आहे, तरी देखील आपल्या मतदारसंघाला पण मोठा फटका बसतो त्याचा. हिंजवडी जो भाग आहे त्याच्या बाजूचा मान मारुंजी आणि जे गाव आहे यांचा महापालिकेत समावेश करण्यात यावा याविषयी काही मागणी वगैरे केली का आपल्याला?
हो, याविषयी आम्ही सात गावं जी आहेत ती महापालिकेमध्ये समाविष्ट केल्या करावी, जेणेकरून सगळीकडे सर सर्वसमावेशक विकास होईल आणि जी काही आत्ता वाहतुकीची अडचण आहे, ट्रॅफिक जाम होत आहे, रस्त्यांची खराबी आहे, तिथलं डेव्हलपमेंट आहे, या सगळ्या गोष्टी एक सिंगल विंडो किंवा महापालिकेच्या अंतर्गत करता यावी आणि तात्पुरती व्यवस्था म्हणून आपण आत्ता माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक सिंगल हँडेड जे काही आपले डिव्हिजनल कमिशनर साहेब आहेत त्यांच्या नियोजनाखाली हे बाकीचे आत्ता जी काही अपूर्ण कामं आहेत ती पूर्ण केली जातात.
सध्या आपल्या मतदारसंघातील रावेतचा विषय गाजत आहे, ज्या तिथे जाधव कुटुंबियांची जमीन आहे, तिथे एस आर ए प्रकल्प दाखवणे एस आर ए दाखवण्यात स्लम दाखवण्यात आलेली आहे आणि एस आर ए प्रकल्प सँक्शन करण्यात आलेला आहे. खरंच तिथे अशा प्रकारचं स्लम आहे की तिथे एस आर ए करणं गरजेचं आहे?
नाही, मी मगाशी म्हटलं की मलाही तुमच्या माध्यमातून मग पेपरच्या माध्यमातून किंवा डिजिटल माध्यमातून मी अधिवेशना काळामध्ये मुंबईला असताना ही गोष्ट मलाही समजली आहे. मी निश्चितच सोमवार मंगळवारी त्याची रीतसर अधिकाऱ्यांकडनं माहिती घेईल आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर चर्चा.
पण त्या भागातले लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला काही आयडिया आहे का की ती जमीन खरंच तिथे स्लम होती का हे होतं.
नाही, एक्झॅक्ट आता सर्वे नंबर कुठला आहे, कारण आपण पाहिलं तर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जवळपास अठ्ठ्याहत्तर घोषित झोपडपट्ट्या आहेत, अघोषित बऱ्याच आहेत की जिथे सदृश्य पण आहेत, पण तिथे झोपडपट्टी डिक्लेअर झालेली नाही आहेत, असा बराचसा परिसर आहे. त्याच्यामध्ये कुठला एक्झॅक्ट येतोय सर्वे नंबर ते मला कल्पना नाही आहे किंवा मी वाचलं नाही आणि पाहिलेलं नाही आहे. जेव्हा पाहिल त्यावेळेस मी निश्चितच त्याच्यावर भाष्य करेन.
पण त्या जादा.